कोल्हापूरमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं घराघरांमध्ये मोठ्या भक्तिभावानं पूजा अर्चा करून आज घरगुती गणेश विसर्जनाचा सोहळा सुरू झाला आहे. महापालिका आणि विविध सामाजिक संस्थांच्या पुढाकाराने शहरात कृत्रिम विसर्जन कुंडाची सोय करण्यात आली आहे. भाविकांनी आपल्या बाप्पाला वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात नाचत गात निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी संपूर्ण कोल्हापूर आणि शहर दुमदुमून गेलं.
अ, नमस्कार, अवनी संस्था, मी सामाजिक कार्यकर्ता माया जोगडे. अ, तर आपण जे निर्माल्य आहे याच्यामधून पहिल्यांदा प्लास्टिक वेगळं करतोय. या- याचं जे वर्गीकरण आहे ते अ, कापसाची वात असेल किंवा काय असेल सगळं वेगळं केलं जातं आहे. पण याची जी फुलं आहेत आणि निर्माल्य आहे, ज्या या निर्माल्यापासून आपण सुगंधी साबण आणि धूपकांडी अशा पद्धतीचं आपण ब बनवून ते रिसायकलिंग करतोय. अशा पद्धतीचा आपला उपक्रम आहे गणेश उत्सवानिमित्त.
आता मॅम आपण बघू शकता, आपण इको फ्रेंडली ही गणपतीचे आपण एक सोशल इव्हेंट घेतला आहे, तर आपण इन मार्फत हे घेतलेलं आहे. म्हणजे आपण एक सर्व जिल्ह्यातले आपले जे तरुण तरुण आहेत त्यांना एक एकत्र घेऊन आपण असं एक सामाजिक उपक्रम घेतो, त्यासाठी आपण असं आयोजित केलं. आपण बघू शकता दोन कुंडे आणि सगळे ह्या परि सर्व जे मूर्ती होतात ते इथं येऊन आपण विसर्जित करतो आणि हे आपण महानगरपालिकांना देतो. मग एक कुठं आपल्या पर्यावरणाला कुठं त्रास होऊ नये का कुठं दुर्बलता तिथं होऊ नये, त्या कारणामुळं आपण हे करून पर्यावरण विसर्जन आपण हा हे हा कार्यक्रम आयोजित करतो.
कोल्हापूरकरांचा या सर्वासाठी कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद आपण मॅम बघू शकता, दर लगातार आपण पाच वर्ष झाले हे सातत्याने हा कार्यक्रम उपक्रम घेतच असतो. तसंच आता प्रतिसाद वाढत चालला आहे. मागच्या वर्षी आम्ही चारशे मूर्तीचं विसर्जन केलं होतं, आता ह्या वर्षी अशी अपेक्षा की पाचशेच्या वर मूर्तीचं विसर्जन आमच्याकडून होईल मॅम.
तरी साधारण सकाळपासून किती मूर्त्या आपल्याला दान करण्यात आलेल्या आहेत?
तरी मागच्या वर्षी मॅम आपण साडेचारशे मूर्ती हे दान केलं होतं.
सध्या आज आता सकाळपासून किती मूर्त्या?
सकाळ सकाळपासून एक आता मॅम आपण काउंट घेतला आहे तर एक पन्नास मूर्त्या आत्तापर्यंत झाल्या, तर आता आम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत आहोत इथं, मग ते आकडा वाढत जाईल.